समाज जागवणारा शब्दांचा ध्वनी, धनी विजय बाविस्कर. शब्द फक्त लिहिले जात नाही, ते जग घडवतात आणि काही शब्द काळाच्या पलीकडे जाऊन समाजाचा चेहरा घडवतात. त्या शब्दांचा शिल्पकार आहेत विजय बाविस्कर. विजय बाविस्कर यांचा प्रवास सुरू झाला स्थानिक पातळीवरून, पण विचारांचे पीठ मात्र नेहमीच राष्ट्रीय राहिले. सामान्य माणसाच्या वेदना आणि प्रशासनाच्या जबाबदारीतला दुवा बनणं हेच त्यांनी पत्रकारितेत आपलं ध्येय ठरवलं. ते फक्त बातमी लिहित नाहीत, ते माणसाला समजून घेतात. त्यांच्या शब्दामागे भावना असते आणि त्यात सत्याचं तेजही असतं. त्यांच्या लेखणीतून शेतकऱ्यांचा आक्रोश, कामगारांचा संघर्ष आणि विद्यार्थ्यांची स्वप्न सतत उमटत राहिली. त्यांना पत्रकार म्हणणं म्हणजे त्यांच्या कार्याचं फक्त अर्धवर्णन करणं. ते प्रत्यक्ष समाज चळवळीचे निरीक्षक, टीकाकार आणि सहप्रवासी आहेत. सत्तेच्या पायथ्याशी शब्दही वाकले नाहीत. विरोध, दबाव आणि धमक्या या सगळ्यांच्या दरम्यान विजय बाविस्कर यांनी पत्रकारितेचा एकच नियम पाळला, सत्याची बाजू कधीच सोडायची नाही. ते बोलतात तेव्हा वाटतं शब्दांना अजूनही आत्मा आहे. त्यांच्या प्रत्येक रिपोर्टमध्ये ग्रामीण भारताचं हृदय धडकतं. त्यांना माहिती आहे, शहर बातम्या बनवतात, पण खरे प्रश्न गावात जन्म घेतात. पत्रकारितेचं शस्त्र म्हणजे लेखणी, पण विजय बाविस्कर यांच्यासाठी ती एक जबाबदारी आहे. शब्दांच्या पलीकडचा प्रवास म्हणजे सत्याशी असलेली निष्ठा. जग बदलतंय, माध्यमही बदलत आहेत, पण विजय बाविस्कर यांच्यासारखे पत्रकार आजही विश्वासाचं प्रतीक आहेत. कारण त्यांच्यासाठी बातमी ही व्यवसाय नाही, ती समाजाचं उत्तरदायित्व आहे. पत्रकार विजय बाविस्कर म्हणजे शब्दांच्या पलीकडचा प्रवास, एक सत्य, एक संघर्ष. या प्रेरणेला व्हॉइस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमने जीवनम गौरव पुरस्काराने सन्मानित करून शब्दांच्या सौंदर्याला सलाम केला आहे. ब्युरो रिपोर्ट, दुनियादारी, नाशिक.